देवतारी त्यांना कोण मारी. एस टी बस कोरड्या नदीच्या पात्रात कोसळता कोसळता वाचली, मोठी जीवितहानी टळली. एस टी बसला पाठीमागून कंटेनरने जोरदार धडक दिली, त्यामुळे अचानक बसचा बॅलन्स बिघडला. अपघातात बस चालकाच्या कर्तव्यदक्षतेमुळे एस टी बस दरीत कोसळताना वाचली. अक्षरशः एका चाकावर ती नदीच्या कठड्यावर सावरली. जर ही बस नदीच्या कोरड्या पात्रात पन्नास फूट कोसळली असती तर काय झाले असते हा विचार करून मनाला थरकाप उडतो. म्हणूनच देवतारी त्याला कोण मारी या उक्तीचे प्रत्यंतर आले. हदगाव जिल्हा नांदेड येथून एस टी बस ही बस पन्नास प्रवासी घेऊन नागपूरकडे निघाली होती. दिनांक चार मे रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास बसला नांदगव्हाण घाटात सिमेंट मिक्सर ट्रकने मागून जोरात धडक दिली. या धडकेनंतर समोरील सिमेंटच्या संरक्षण भिंतीत बस अडकल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. या कठड्यावर ही बस अर्धी हवेत तर अर्धी नदीपात्रात जाऊन स्थिरावली. अपघातानंतर प्रवाशांमध्ये एकच घबराट पसरली. त्यांचा आरडाओरडीनंतर परिसरातील नागरिकांनी जवळच रस्त्याच्या कामावर असलेल्या जेसीबीला बोलावून त्याच्या सहाय्याने बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. त्यामुळे पन्नास प्रवासी थोडक्यात बचावले. बस अपघाताचे हे दृश्य मनाला थरकाप उडविणारे आहे. महागाव ते उमरखेड रस्त्यावरील नांदगव्हाण घाटातील निर्माणाधीन पूल अपघात क्षेत्र बनले आहे. विशेष म्हणजे मागील चार दिवसातील नांदगव्हाण घाटातील हा तिसरा अपघात असून दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी दोन ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला होता. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण या खात्याने त्यावर अभ्यास करून महामार्गावरील त्रुटी कमी करणे गरजेचे आहे, नाहीतर वारंवार असे अपघात होऊन मोठ्या प्रमाणावर जीवितहानीही होऊ शकते.
लई मारा लागते यायला. ऐसे निकाल मत, गाड़ी मत निकालो. आडव्या तिडव्या पळवते तर कशा गाड्या? लोकांचा जीव काय फुकट आहे का? मशीन बंद कर दे, पकड़ गया ना? तेरे को बोला की नहीं मैं कि उधर भी नीचे बैठ मत यार, मर जाएगा. अभी बोला इसको मैं, हम लोग गाड़ी के नीचे मत जा, मर जाएगा. अरे इसको बाहर बोला, मार दिया, मार दिया, भाग तो भाग गया. छोटे गेलं, पळून गेलं असेल.